धर्मनगरी शिरदवाड येथे मुनी संघाचे आगमन, सर्वत्र धार्मिक वातावरण. धर्मनगरी शिरदवाड येथे श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात नूतन श्री 1008 सुपार्श्वनाथ दिगंबर मूर्ती प्रतिष्ठापना पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सोमवारी दिनांक 14 एप्रिल 2025 ते रविवारी दिनांक 20 एप्रिल 2025 अखेर संपन्न होत असून या पार्श्वभूमीवर बुधवारी सायंकाळी परमपूज्य 108 संयममूर्ती आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांच्या संघाचे आगमन झाले. एकूण 26 मुनींचे आगमन झाले असून गावात धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. झांज पथक, लेझिम, धनगरी ढोल, टाळ मृदुंग गजरात मुनींचे भव्य स्वागत करण्यात आलं. विविध ठिकाणी महाराजांचे पाद्यपूजन करून पंचकल्याण महामहोत्सवसाठी आचार्य निमंत्रण, गुरु निमंत्रण करण्यात आलं. गावातील बसस्थानक व प्रमुख मार्गावरून भव्य असे मिरवणूक काढून महाराज यांचे आगमन झाले. समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, महिला मंडळ यांच्यासह गावातील सर्व जाती जमातीचे लोक एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने मुनी संघाचे स्वागत केले. पंचकल्याण महामहोत्सव म्हणजे जैन धर्माचा प्रबोधनाचा एक महत्त्वाचा भाग असतो. विविध धार्मिक विधी व होमहवनाने विश्वशांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि याचाच एक भाग म्हणून शिरदवाड येथे 7 दिवस या महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याने आत्तापासूनच गावात धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. अत्यंत भक्तिभावाने प्रत्येक श्रावक श्राविका आपापल्या परीने काम करत आहेत. शिरदवाडहून प्रशांत कांबळे.